Good morning guys, welcome back to new vlog. Actually मी आता सकाळचे वाजले आता 7:30. फ्रेश झालो आहे उठून आणि मी बनवतो आहे आज चहा आईसाठी, बायकोसाठी. ॲक्च्युली आज मंडे, 19 फेब्रुवारी, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि मी ऑफिसला सुट्टी घेतलेली. तर म्हटलं आज दिवसभर आहे तुमच्यासाठी वेळ, तर व्लॉग बनवायला पाहिजे. ठीक आहे, तर जरा बरं वाटतं. म्हणजे चहा बनवणं काही विशेष नाही मित्रांनो, पण त्याची टेस्ट ती महत्त्वाची. चहा तर प्रत्येकजण बनवू शकतो, टेस्ट
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
टेस्ट येणं पण खूप गरजेचं आहे. आमच्या आई साहेब उठले आहेत आता, बायको उठली, बच्चू पण उठला आहे, खेळतोय मस्त. आणि मी बनवेल आता चहा. या तुम्ही पण चहा प्यायला. 5 रुपये कप या. हां, विषय गंभीर आहे.
गजब बेइज्जती है.
ओके गाईज, तर मी बनवतोय आता चहा. शुगर, टी, चहासाठी लागणारी.
याच्यात पाणी ॲड करतोय मित्रांनो. ॲक्च्युली खूप दिवसानंतर चहा ठेवतोय ना, तर पाणी किती ॲड करावं ते विचार खूप करावा लागला मला. त्यानंतर 3 वेळेस विचारून आलो मी आईला, किती ॲड करू, काय करू. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर साखर ॲड केली. साखर पण ॲड करताना खूप वेळ विचार केला, किती करू, काय करू. त्याच्यानंतर हे बघा, विचार करत होतो.
चहा ठेवायचा विषय असा आहे मित्रांनो, उद्या उठून जर माझा जॉब गेला समजा, तर मग काय? तर त्यासाठी मी हा नवीन प्लॅन केला आहे. चहाची टपरी ओपन करणार आपण. त्या ठिकाणी माझा जॉब गेला तर माझ्या मित्रांचा पण जॉब जाईल. नरसिंग आहे, नूर आहे, शुभम आहे, प्रथमेश आहे, एक्सेट्रा. मुली पण आहेत पण नाव नाही घेत. तर आपल्या हॉटेलवरती कामाला ठेवू त्यांना, विषय नाही आहे काही. हां, कारण की मी मित्र त्यांचा, मग त्यांचा पण विचार करायला लागेल ना मला. हां, असा विषय आहे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
बोलता बोलता वेळ झाला मित्रांनो की आपल्याला चहामध्ये दूध टाकायचं आहे की काय. मी पण ना तुमच्यात एवढा मग्न होतो ना, काय सांगू. अगेन चहा चहा होऊन गेली मित्रांनो. चांगली यायला पाहिजे घरचे ना. सकाळ सकाळी मूड खराब करेल नाही तर मी त्यांचा. झाडू मारायचं काम चाललंय बायकोचं. विषय हां, आपला दबदबाच तसा आहे बाई. हां, काम करायला लावतो आपण. काय वाटतं नीता तुला, मी कशी चहा ठेवली असेल?
काय माहिती.
तुला काय वाटतं? तू टेस्ट केल्याच्या अगोदर सांगू शकते का?
चांगलीच असेल.
चांगली असेल?
चांगलीच असेल. चव लावला ना.
पावा खराब असेल तरी प्यायला लागेल तुला.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
ऑलमोस्ट डन झालेली चहा मित्रांनो. आता गाडून या लवकर मस्तपैकी प्यायला. चहा झाली मित्रांनो, या चहा प्यायला. पण एक लक्षात घ्या, येताना कप घेऊन या, कारण की आपल्याकडे 3च कप आहे.
गजब बेइज्जती है।
हां, समजलं ना? हे बघा चहा आपली. चहा एक नंबर ठेवतो बरं का आपण. हां, हे बघा मित्रांनो, बोललो होतो ना 3 कप ठेवायचे आपल्याला. आता इथं पातेलीमध्ये दाखव. चहा उरली का? बिलकुल पण नाही. कप किती भरले? 3. 3 कप चहासाठी बघितलं ना, आपला अंदाज म्हणजे अंदाज आहे. म्हणजे आपल्या धंद्यामध्ये नुकसान होणार नाही मित्रांनो, थोडं पण एक्स्ट्रा जाणार नाही, म्हणजे नुकसान होणार नाही. तर मित्रांनो, आई माझ्या आता चहाचा feedback देणार आहे.
चांगली चहा बनवली.
कसा वाटला आई चहा तुला? जर मी हॉटेल टाकले तर काय वाटतं तुला, चालेल ना?
मग टाकून द्यायची ना.
टाकून देईल, चहाचे हॉटेल टाकायची आपल्याला. काय विषय.
चांगला चहा येतो तुला.
हां, चहा कसा बी येऊ दे, फक्त तुझा आशीर्वाद असू दे, म्हणजे हॉटेल आपली एक नंबर चालणार.
मग टाकून द्यायची ना.
नीताला तिथं भांडे घासायला ठेवू आपण. चहा पिऊन झाल्यानंतर मित्रांनो आता बच्चूला खेळवतोय. हां, वाट ये मेरे टायगर टायगर. तर मित्रांनो आंघोळ झाली, आता फ्रेश झालोय. आता महाराजांची जरा पूजा करतो, महाराजांना वंदन करतो.
अगोदर देवाची पूजा केली. देव्हाऱ्यातील जे घरातील देव असतात त्यांची पूजा केली आंघोळ झाल्यानंतर आणि देवाला आरती लावली, देवाच्या पाया पडले, नमस्कार केला देवाचा.
तर आता महाराजांची पूजा करतो मित्रांनो. देवपूजा झालेली, ठीक आहे. महाराजांची पण पूजा करायची आज. तर आता माळ आणली मित्रांनो, माळ महाराजांना माळ. महाराजांची आता पूजा झाली.
जय शिवाजी.
तर मित्रांनो, महाराजांची पूजा झालेली, खूप आनंद झाला पूजा करताना, भारी वाटलं पूजा करताना. महाराजांच्या आगमनाची तयारी चालू आहे मित्रांनो. इथं तुम्हाला दाखवतो मी. तर अपार्टमेंटचं थोडं पुढं आलं ना, तिथं अपार्टमेंटच्या जवळ महाराजांचे आज छानसं असं डेकोरेशन करत आहे ते. खूप भारी वाटतं मित्रांनो हे असे जे काही. बघा, मंडळ खूप मोठं आहे, पण सध्याला जिथं ते काम करताय ते दोन लोक आहेत. ठीक आहे. ॲक्च्युली भरपूर लोक होते, बट जे राहिलेले जे कामं आहेत ते करण्यासाठी फक्त दोन लोक, बट ते करणं खूप गरजेचं आहे. तेव्हाच मंडळाचं जे काही असतात ना, की बोलतो आपण मंडळ खूप मोठं आहे पण काम करणारे खूप कमी लोक असतात. हा प्रत्येक मंडळाचा विषय हां.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
तर असा होता मित्रांनो आजचा दिवस. प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Take care, bye bye guys.